जिल्हा परिषद हायस्कूल आसलगाव येथे पत्रकार दिन उत्साहामध्ये साजरा. दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांना अभिवादन. आसलगाव येथील स्थानिक जिल्हा परिषद हायस्कूल येथे दिनांक सहा जानेवारी रोजी मराठी पत्रकार दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. या निमित्तानं आसलगाव नगरीतील पत्रकारांचा शाळेच्या वतीनं शाल आणि श्रीफळ देऊन विशेष सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकरांच्या प्रतिमेचं पूजन शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, मुख्याध्यापक, पत्रकार बांधवांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी शाळेतील शिक्षक, विद्यार्थी आणि स्थानिक पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकारांचा गौरव आणि सन्मान, समाजाचा आरसा म्हणून काम करणाऱ्या पत्रकारांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. उपस्थित असलेल्या पत्रकारांना शाल, श्रीफळ आणि पुष्पहार देऊन सन्मानित करण्यात आलं. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून पत्रकार बजावत असलेली भूमिका आणि शाळेसाठी ग्रामीण भागातील समस्यांना वाचा फोडण्याचं त्यांचं कार्य कौतुकास्पद आहे. तसेच विद्यार्थ्यांनी बाळशास्त्री जांभेकरांचा आदर्श समोर ठेवत वाचनाची, लेखनाची आवड जोपासावी. समाजातील सत्य घटना समोर आणण्याचं धाडस पत्रकारांकडे असतं, तोच वारसा पुढील पिढीनं पुढे न्यावा, असं मत शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष भगवान टापरे यांनी यावेळी व्यक्त केलं. सन्मानित पत्रकारांच्या वतीनं बोलताना पत्रकार गणेश गिरे यांनी शाळेचे आभार मानले आणि सांगितलं की अशा उपक्रमांमुळे पत्रकारांना कामाची नवी ऊर्जा मिळते. शाळा आणि समाज यांच्यातील दुवा म्हणून आम्ही नेहमीच तत्पर राहू. कार्यक्रम प्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष भगवान टापरे, शाळेचे मुख्याध्यापक Premsingh Rathod, Anil Bhagat, Dongardive sir, Bhopale sir, Adhav sir, Jadhav sir, Hage sir, इतर शिक्षक वृंद तसेच गावातील पत्रकार दत्तू दांडगे, संजय दांडगे, गणेश गिरे, राहुल निर्वळ, मदन बर्डे, दिलीप इंगळे, प्रेमसिंग ठाकूर, हरिदास इंदुरे, मुन्ना रावण चौरे आणि गावातील पत्रकार बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विद्यार्थ्यांचा सहभाग यावेळी दिसून आला. शाळेच्या सांस्कृतिक विभागानं कार्यक्रमाचं नेटकं नियोजन केलं होतं. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन भोपळे सर यांनी करत कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.